सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाला 31 जानेवारी 2026 पर्यंत मुदतवाढ दिल्याने विरोधकांनी रान उठविण्यास सुरुवात केली आहे. ओबीसी आरक्षण व इतर मुद्द्यांमुळे गेली 3 वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ शकल्या नाहीत. राज्यात सध्याचं वातावरण पाहता मराठा आरक्षण, ओबीसी समाजाचा त्याला विरोध, तसेच हैदराबाद गॅझेटच्या धर्तीवर वंजारा बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी, यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कोणत्या पक्षाचे पारडे जड राहील हे पाहणे मजेशीर ठरणार असले तरी विरोधक मात्र युती सरकारचा वेळखाऊपणावर टीका करत आहे.
काल उच्च न्यायालयाने राज्य निवडणूक आयोगाला आणि महाराष्ट्र राज्य शासनाला निवडणुका उशिरा घेण्याच्या संदर्भामध्ये जाहीरपणानं कोर्टामध्ये झापलेलं आहे, काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. कारण 6 मेला ज्यावेळेस राज्य निवडणूक आयोगाला उच्च न्यायालयानं 4 महिन्याची मुदतवाढ दिली होती, या 4 महिन्यामध्ये निवडणूक आयोगानं कुठल्याही प्रकारची फार काही तयारी निवडणुकीच्या संदर्भामध्ये केली नाही. स्थानिक स्वराज्य निवडणुका संस्थांच्या निवडणुका होऊन जवळजवळ 3 वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहेत, मुदत संपून देखील. आणि मुदत संपल्यानंतर जर 3-3, 4-4 वर्ष निवडणुका होणार नसतील तर खऱ्या अर्थानं हा लोकशाहीचा खून आहे. अशा पद्धतीनं राज्य सरकार जाणीवपूर्वक निवडणुका पुढे ढकलण्याचा प्रयत्न करते. म्हणून काल उच्च न्यायालयामध्ये पुन्हा एकदा उच्च न्यायालयानं 4 महिन्याची मुदतवाढ निवडणूक आयोगाला दिलेली आहे आणि ही शेवटची मुदतवाढ असणारे हे जाहीरपणानं सांगितलेलं आहे. आता मात्र राज्य शासनानं कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडणुका ह्या त्यांना घ्याव्याच लागणार आहेत. कारण तळामध्ये जर ग्रामपंचायतपासनं पंचायत समिती, जिल्हा परिषदा, नगरपंचायत असेल, नगर परिषद, महापालिका या निवडणुका ह्या खऱ्या अर्थानं लोकशाहीचा पाया आहे आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला काम करण्याच्या दृष्टीनं तिथं संधी मिळत असते. आज विधानसभा, लोकसभा निवडणुका झाल्या ह्या वरिष्ठ नेत्यांच्या कामापुरत्या आहेत, पण जो तळात काम करणारा कार्यकर्ता आहे त्याच्या दृष्टीनं या पदावर गेल्यानंतर काही ना काही जनतेची कामं करता येतात, म्हणून या निवडणुका होणं गरजेचं असतं. पण राज्य शासनानं गेली 4 वर्ष या निवडणुका सातत्यानं त्यांना अनुकूल वातावरण नाही या पार्श्वभूमीवर सातत्यानं पुढं ढकलण्याचा प्रयत्न चालू आहे. आजसुद्धा मराठा आरक्षण आंदोलन असेल, त्याच्यानंतर आता सुरू झालेलं बंजारा आंदोलन असेल, अनेक आंदोलनं सातत्यानं कर्जमाफीच्या आंदोलनापासनं विविध प्रश्नावरती सरकार हे बॅकफुटला गेलेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये त्यांच्यापुढे निवडणुका पुढे ढकलणं हा एकमेव पर्याय आहे. म्हणून सातत्यानं आपला पराभव होईल या भीतीनं राज्य शासन निवडणुका पुढे ढकलण्याचा प्रयत्न करत आहे. निवडणूक आयोगसुद्धा त्यांना पाठीशी घालत आहे. राज्य निवडणूक आयोग आणि राज्य सरकार हे सहमतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलत आहे. त्यांना कृपया आता तरी उच्च न्यायालयानं घालून दिलेल्या बंधनामध्ये 31 जानेवारीच्या आत ह्या निवडणुका घ्यायलाच हव्यात, अन्यथा या राज्यामध्ये लोकशाही राहणार नाही हे निश्चित आहे.
तुमचं नाव सांगा, पद सांगा.
मी राजाराम भीमसेन बानखेले, आंबेगाव तालुका पंचायत समितीचा सदस्य. 2017मध्ये निवडणूक जी झाली त्या निवडणुकीमध्ये मंचर पंचायत समिती गटातनं मी सदस्य म्हणून निवडून आलो. त्याच्यानंतर आता पुन्हा 3 वर्ष ही निवडणूक पुढे गेलेली आहे. आता या डिसेंबर जानेवारीपर्यंत 4 वर्ष पूर्ण होतील. 4 वर्ष म्हणजे एक टर्म पुन्हा या ठिकाणी वाया गेलेली आहे. कार्यकर्त्यांचं मनोबल खच्ची झालेलं आहे, काम करण्याची संधी गेलेली आहे आणि खऱ्या अर्थानं कोट्यवधी रुपयाचा निधी, कालच सांगितलं 18,000 कोटीचा निधी जो केंद्र सरकारकडनं या स्थानिक स्वराज्य संस्थांना येणारा तो सुद्धा त्या ठिकाणी बंद झालेला आहे. म्हणजे एक प्रकारे ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेच्या विकासाच्या योजना रखडवण्याचं काम आणि त्या पुन्हा लांबणीवर टाकण्याचं काम हे राज्य शासन करतं आहे. राज्य शासन याच्यामध्ये दोषी आहे. कृपया त्यांना आता तरी परमेश्वराने सद्बुद्धी द्यावी आणि या निवडणुका वेळेत घेण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावेत हीच विनंती.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.